shree swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजचे पंचांग सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी आहे. त्रयोदशी तिथी बुधवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून सुरू होईल. आज परीघ योग सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत जुळून येईल. तसेच श्रवण नक्षत्र सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपर्यंत जागृत असेल. राहुकाळ बारा वाजता सुरू होईल ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. याशिवाय सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. भगवान शंकराच्या भक्तांसाठी हा दिवस अत्यंत खास असतो. पौराणिक कथेनुसार शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची तारीख महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. महाशिवरात्र तिथीची सुरुवात सव्वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल. महाशिवरात्र तिथीची समाप्ती सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. तर आज महादेव आणि माता पार्वती तुम्हाला कसा देणार आहे आशीर्वाद हे आपण जाणून घेऊया. सर्वात पहिली रास आहे मेष रास. आज नवीन मित्र जोडले जातील. आपला दबदबा निर्माण होईल. इतरांना मदत करण्याचा आनंद घ्याल. सर्वांशी आपलेपणाने वागाल. वृषभ रास. कुटुंबात तुमचे वर्चस्व राहील. जवळचे नातेवाईक भेटतील. तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जाईल. विषयाला उगाचच फाटे फोडू नका. उष्णतेचे त्रास संभवतात. पुढची रास आहे मिथुन रास. आज जवळचा प्रवास आनंददायी होईल. भावंडांशी सलोखा वाढेल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. विचारात एक सूत्रता आणावी लागेल. एकाच वेळी ढीगभर कामे अंगावर घेऊ नका. पुढची रास आहे कर्क रास. कौटुंबिक वातावरण हसते खेळते असेल. तुमच्या मताचा आदर केला जाईल. घरगुती वातावरणात गुंतून राहाल. आवडीचे पदार्थ चाखायला मिळतील. मनातील इच्छा पूर्ण होईल. पुढची रास आहे सिंह रास. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडेल. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मुलांची काळजी लागून राहील. लोक तुमच्याकडे आकर्षिले जातील. पुढची रास आहे कन्या रास. आज अतिविचार करत बसू नका. कामाच्या ठिकाणी कुशाग्र बुद्धीचा वापर कराल. घरात काही बदल करावे लागतील. कामातून समाधान शोधण्याचा प्रयत्न करावा. स्थावरचे प्रश्न सोडवावेत. पुढची रास आहे तूळ रास. कर्तबगारीला चांगला वाव मिळेल. तुमच्यातील महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. वाहन वेगावर नियंत्रण ठेवावे. जवळच्या प्रवासात काळजी घ्यावी. हातापायास किरकोळ इजा संभवते.
पुढची रास आहे वृश्चिक रास. आज पैशांची उधळपट्टी टाळावे. कुटुंबात आपले वर्चस्व गाजवाल. कर्तृत्व दाखवण्याची संधी सोडू नका. कौटुंबिक प्रश्न चर्चेने सोडवावेत. रागावर नियंत्रण ठेवावे. पुढची रास आहे धनुरास. आज क्षुल्लक गोष्टींकडे दुर्लक्ष करावे. वडिलोपार्जित कामे निघतील. आपली बुद्धिमत्ता दाखवण्याची संधी मिळेल. परोपकाराची जाणीव ठेवाल. धार्मिक कार्यात हिरारीने भाग घ्याल. पुढची रास आहे मकर रास. आज शांत व संयमी विचार करावा. कौटुंबिक खर्चाचा पुनर्विचार करावा लागेल. बोलण्याच्या भारात जबाबदारी घेण्याचे टाळावे. जुन्या गोष्टी उगाळत बसू नका. सामुदायिक वादात सहभाग घेऊ नये. पुढची रास आहे कुंभ रास. आज बौद्धिक ताण राहील. कामाचा वाढता व्याप लक्षात घ्यावा. वडीलधाऱ्यांचा सन्मान करावा. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. हातातील कलेसाठी वेळ काढावा. पुढची आणि शेवटची रास आहे मीन रास. आज कामाच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. नातेवाईकांची मदत घेता येईल. सहकाऱ्यांच्या साथीत रमून जाल. गोड बोलून सर्वांना आपलेसे कराल. खोट्या गोष्टींचा आधार घेऊ नका. तर हे होते आजचे बारा राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. shree swami samarth.